दादाजी, आपण सुद्धा या ठिकाणी सुंदर असे मार्गदर्शन आणि बाबाच्या हयातीतील काही अनुभव जे आम्ही आतापर्यंत ऐकलेले नव्हते ते आज आम्हाला या ठिकाणी ऐकण्याकरता मिळाले. आणि या कार्यक्रमामध्ये येण्याचं आमची जे इच्छा होती आणि आम्हाला जे मिळणार होतं ते आजच्या प्रसंगी आम्हाला मिळालं. आणि यानंतर आजच्या चर्चापटीचा शेवटचा टप्पा म्हणजे आजच्या बैठकीचे अध्यक्ष आणि आजच्या चर्चासत्राचे अध्यक्ष आणि परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाअंतर्गत मगर ढोकळ या परिसरातील मार्गदर्शक आदरणीय जंगल धोडे काकाजी ते आम्हाला आजच्या प्रसंगी अध्यक्ष मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
साहेब, आपण सर्व मिळून भगवंताला एकतेने प्रणाम करा. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, हनुमान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा नमस्कार सर्वांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज श्रीमान ठाकरे साहेब यांच्या निवासस्थानी नवे हवन कार्य पार पडले. त्यानिमित्त भगवत कार्याची चर्चा बैठक चालू आहे. या चर्चा बैठकीची सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची मातोश्री आई वाराणसी खांद्याला खांदा लावून बाबाला वेळोवेळी साथ देऊन त्या आईला माझा प्रणाम. तसेच आमचे संचालक साहेब यांना माझा नमस्कार. आपले परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक वासुदेवजी पटोले साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आमचे नागपुरे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच भोर साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आमचे चड्डे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच सर्व मंच सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. आपण या मार्गावर दुःखी कशी दुःखातूनच मार्गावर आलेलो आहोत. त्याचप्रमाणे त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीचे कुटुंब दुःखी होते म्हणून त्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एका परमेश्वराची प्राप्ती करून अहोरात्र कष्ट करून या मानव धर्माचा झेंडा फडकवला, ही मानव कृपा प्राप्त केली आणि मानवाला मानवासारखं जगण्याकरता ही गावोगावी खेडोपाडी प्रेरणा दिली आणि खरोखरच जन जागृती केली. आपल्याला दुःखी कष्टी लोकांना अंधारात आपण कुरफडत होतो, तर खरोखर अंधारात अंधारातून उजेडात आणण्याचे त्या महान त्यागी बाबा धुंदीजींनी कार्य केले आणि या मानव धर्माची ही शाळा भरवली आहे. म्हणून आपल्याला खरोखरच या मानव धर्माच्या शाळेत गेल्याशिवाय आपल्याला काही शिक्षण येणार नाही. म्हणून आपण या मानव धर्माच्या शाळेत गेल्याशिवाय शिकू शकणार नाही. म्हणून प्रत्येक गावोगावी त्या महान त्यागी बाबा धुंडेजींनी चर्चा बैठकी काढल्या, कार्यक्रम काढले, सेवक संमेलन काढले आणि सर्व दुःखी लोकांना सुख समाधान मिळाले. म्हणून आपण म्हणतो बारा वर्षाचा शुद्धीकरणाचा त्याग आला बाबाचा, तर पुष्कळ लोकांनी त्याग फेल केला. कोणी तंबाखू खाल्ले, कोणी आपले सुपारी खाल्ले आणि त्याग डुबवले, लिंबू पाणी पेले. मंडळात आव्हान झालं चौदा तारखेला की त्या शिर्डी गावात दहा बारा लोकांचा त्याग स्वतः तर केला नाही, पण दहा बारा लोकांचा त्याग डुबवला. म्हणून म्हणून आपल्याला या त्यागाबद्दल कसं केलं पाहिजे, कसं जागलं पाहिजे. बाबांनी म्हटलं होतं, जागेगा तो पाहिला आणि सोयेगा तो खोएगा, सेवक तू जाग जा, आगे तुफान आने वाला है. खरोखरच आपल्याला जागाच आहे, जागा जागण्याची गरज आहे. आपण येथे जेवणा करताना आलो, कोणा याच्यासाठी आलो, येथून काही घेऊन जाण्यासाठी आलो. बाबांनी चाळीस पंचेचाळीस वर्ष सेवकांना गोरगरिबांना शिकवलं, पण सेवक शिकू शकले नाही. म्हणून खरोखरच बाबाच्या आदेशाचं चार तत्व तीन शब्द पाच नियमाचं पालन करायचं आहे. तंतोतंत जे पालन करल आणि बाबाच्या शब्दाचे पालन करल, शब्द भगवान नाही सैतान. शब्द चांगलाही आहे, वाईटही आहे, भूतही आहे, शैतानी आहे. म्हणून शब्दाकडे लक्ष द्यायचं आहे. बाबांनी आत्मा परमात्मा, ह्या आत्मा परमात्मा यांच्या सर्व सेवकांच्या याच्यात आत्मा आहे, म्हणून ह्या मूर्ती बसल्या आहे. भगवान आहे याच्या, हे सर्व भगवान आहे याच्या आत्मा. म्हणून आपण खरोखरच काही नाही काही परमेश्वरी कृपेचा लाभ घेतला पाहिजे, नाही तर गेले जीवन वाया गेलं. म्हणून आपल्या मुलाबाळाले, आपल्या सगळ्या कुटुंबाले जागवायचं आहे, शिकवायचं आहे, शिक्षण द्यायचं आहे. आणि या चर्चा बैठकीत मुलाबाळांना सर्वांना पंधरवारी चर्चा बैठक, महिनेवारी चर्चा बैठक खरोखर गेल्याशिवाय बाबांनी म्हटलं मेरे घर नहीं आना, पण चर्चा बैठक में जरूर जाना. खरोखरच आपल्याला चर्चा बैठक गेल्यावर अनुभव येणार नाही. आता एक जळगावचा सेवक आहे वाटे, त्यांच्या मुलाने अकरा दिवसाचा त्याग केला, त्यांनी त्याग केला आणि त्याग करून त्यांनी तो घरी आला. त्यांना विचारपूस केली मी, सर्व पालन केलं का, ब्रह्मचारी याला औषध उपचार सर्व विचारलं. त्यांनी सांगितलं का सर्व पालन केलं म्हणे. त्या त्याच्या पत्नीला विचारलं, पालन केलं म्हणे. त्याला चिठ्ठी दिली आणि चिठ्ठी देऊन तो मंडळात आला. मंडळातून माल घेऊन त्याने घरी गेला आणि घरी जाऊन त्याने हवन कार्य घडवलं. हवन कार्य घडवून त्याने बाबाचा मग त्याग आला ह्या शुद्धीकरणाचा. या त्यागामध्ये आणखी तो त्यांचं कुटुंब पूर्ण त्याग करण्याकरता सुरुवात केली. सात दिवस त्यानं त्यागाचे कार्य केले आणि त्या मुलावर आपत्ती आली. तो मुलगा पागलावानी करायला लागला. मुलगी अनेकाची होती, पागलावानी करायला लागला आणि करायला इकडे तिकडं त्यांनी तीर्थ केला, रातभर ठेवला आणि घरात मखा ढोकळ्याला आणला. आजी म्हणे हा पागला आणि कधी इकडे तिकडे पळते म्हणे ना काहून असं याला. मी म्हणलं कोणती चूक केली तुला, आता त्याग केला तर पालन केलं का, सर्व केलं? हो हो म्हणत होता ना. तेव्हा तो मुलगा म्हणाले बसला का माझ्या हाताने चूक झाली, मी पालन केलं नाही म्हणे. तेव्हा त्याला सांगितलं आता त्याग आहे म्हणलं चालू, तू घरी जा आणि आपल्या भगवंताने त्याची सांग आणि माफी माग, हे कर आणि ह्या त्याग आता तुला डुबला म्हणलं त्याग बंद कर. तेव्हा सांगितलं आणि हे केला, तेव्हा त्याला आराम मिळाला. आणि कोरा झाल्यावर म्हटलं तो मग आपला आणखीन डबल अकरा दिवसाचा त्याग घडव, तो तो अजून याव आहे. एक सेवक आमच्या मकर भोपळ्यातला आता बाबाच्या शुद्धीकरणाचा त्याग आला. दोघं भाऊ आहेत, दोघं भाऊ दोन अलग अलग आहे घेतले. तो म्हणाला माझी आई म्हणे माझ्याकडे आहे, लावण्याकडे त्याच्याकडे माझ्याकडे संडास नाही म्हणे, आणि मोठा भाऊ आहे त्याच्याकडे संडास आहे. तर ते बाई त्याची आई त्या दोन्ही मुलाची आई माझ्याकडे आली घराकडे. माझी त्याग करायची इच्छा आहे म्हणे म्हातारी, माझी इच्छा आहे म्हणे त्याग करायची. तर म्हटलं त्याग करायची इच्छा आहे तर चुकून मात्राचे, मी लहान मुलात राहतो म्हणे, आणि मोठा मुलाचा संडास आहे म्हणे, याच्याकडे संडास नाही म्हणे. तर मला त्या गावाच्या बाहेर जायले रातच्या ना वेळा तकलीफ होईल म्हणे जाणं येणं पाण्या पावसाचं. तर या मोठ्याकडं संडास आहे म्हणे, तर तो नाही म्हणते म्हणे संडासात जाले आले. तर मी म्हटलं माझ्याकडे पाठवताले मी सांगतो.
तर ते दोघंही भाऊ आले आणि त्यांना मी सांगितलं, म्हणलं जन्म देणारी तुझी आई आहे म्हणलं, आणि संडासात तिला त्याग घडवून आहे, इच्छा आहे म्हणलं तिची घडवाची, तर तू म्हणलं तुझ्या पाण्याला हात लावणार नाही, तुझ्या कायले हात लावणार नाही, फक्त ते आपल्या घरचं पाणी घेऊन संडासले जात जाईन येत जाईन म्हणलं. तर आजी ती कसं जमन म्हणे, माय ड्राम भरून आहे, माय ह्या आहे म्हणे, बरोबर कुठे हात लावून माझा ताक बै बैकवून म्हणे, नाही बैकवत म्हणलं त्याग तू विश्वास ठेवून हे कर. नाही नाही म्हणे, तुम्ही या म्हणे माझ्या घरी पाहून घ्या म्हणे, हे तसं नाही जमत म्हणे. तर म्हणलं मी येतही नाही आणि पाहिले काय नाही, तुमची आई आहे का घडवाचं घडवत हे म्हटलं आपल्या लहान मुलाकडे करून जाईन म्हणलं तिकडं बाहेर संडासली. तर त्या म्हातारींना बाहेर गेली संडासली आणि त्याचा त्या घडला आणि या अर्धा त्यागामध्ये याच्या पत्नीवर मोठ्याच्या आपत्ती आली संडासवाल्याच्या, आणि त्याच्या तिच्यावर आपत आली रातच्यानं दोन वाजता आणि पोटानं बोंबलायला लागली आणि तेवढ्या रात्री तिला उमरेडला दवाखान्यात नेली. दवाखान्यात नेल्यावर तिची सोनोग्राफी केली, केली नाही केली तर तिच्या सोनोग्राफमध्ये संडास जमा झाली आहे म्हणे. आणि तिला सोनोग्राफी करून हे ते करून आणली, त्याचा त्याग डुबला आणि तो दुसऱ्या दिवशी सांगायला आला, म्हणजे मा त्याग असं असं झालं म्हणे, रात्री तब्येत बळकली म्हणे, हिला तर मी घेऊन गेलो म्हणे उमरेडला ना, आता आणली आहे म्हणे, आता बरी आहे म्हणे. तर त्या आता म्हटलं मध्ये काय सांगू नको, बाबाच्या आदेशाचे कार्य आहे, आता भगवंता सांग नाही कर म्हणलं. तो गेला वापेल, सांगितलं आता सर्व ठीक आहे. असे सेवक आहेत, चुका करतात आणि आपल्या कर्माने दुःखी होतात. शिरपूरचा सेवक आहे, त्याच्या शेतामध्ये पैमासवाले मोजणी करायला आले, आल्यावर पै मोजणी केली, पैमास केली, हे केली आणि रस्ता कोणीकडे आहे म्हणे, तर आम्हाला दाव म्हणे. तर ह्या त्यागवाला याच्या त्या तोंडात सुपारी होती, ह्या त्यावेळेस या म्हणे समोर समोर या, मी धावतो म्हणे. धावता धावता जवळजवळ गेला, काटा रुतला त्या मोजणीवाल्याच्या पायाले, तर त्याने त्याने हात पकडला बागला, तर बागला तर हात पकडला, त्याच्या तोंडात सुपारी. आता माझ्या हे झाला म्हणे, याने हात लावला, मला फोन केला म्हणे, माझ्या वावरात शेतात मोजणीवाले आले म्हणे, मी त्यावेळी रस्ता दार गेलो म्हणे, माझ्या तोंडात सुपारी होती म्हणे, हे मी खाल्ली म्हणे. तर मग त्यात गेला म्हणजे तो हात लागला तर हो म्हणे, तर मी जेवढी होती खिशात तेवढी खाऊन टाकली म्हणलं, तर चांगलं केलं म्हणलं जाऊ. दुसऱ्या वेळेस त्याचा सेवक त्याचा फोन आला, आजी एवढीशी मुलगी म्हणे माझ्या घरात फ्रीजवर येऊन गेली म्हणे. तर तिने मी केक दिलं म्हणे. तर केक दिलं तर गेली म्हणे, नंतर डबल आली म्हणे. केक दिलं तर केक भेटलं तर ते येणारच आहे. याच्या तोंडात तंबाखू होता. तर या त्या मुलीला घेऊन बाहेर रोडवर गेला, दुसऱ्यानं हात लावला तर त्याचा गेला काय फोन मारला. आजी म्हणते माझ्या तोंडात तंबाखू होता म्हणजे एका जणानं हात लावला म्हणलं, लावला म्हणे. तर मी म्हणलं तंबाखू खाल्ला का? तर हो म्हणे. तर आता गेला म्हणलं थोडी त्यात जाऊ दे म्हणलं. तर कुठे कार्यक्रम आहे का म्हणे. हो म्हणलं आहे म्हणलं, मुंगेगावले कार्यक्रम एकतीस तारखेचा. तर ये म्हणलं त्याची, तर तो अजून आला नाही काय नाही. असे सेवक आहेत स्वार्थी, मा कोटी साधते म्हणून पाहिजे. पण आपल्याला कोण का करते ते नाही पाहत आहे, मी का करतो स्वतः हे पाहत आहे. माझ्या हातानं कोणती चूक होऊन राहिली, दुसरी चूक होऊन राहिलो, मी कोणाला का बोलून राहिलो, कोण तो जुवा खेळते का, तो दारू पिते का, तो सट्टा घेते, हे नाही पाहत आहे आपल्याला. स्वतःच पाहत आहे मी का करून राहिलो. एवढी परमेश्वर कृपा आपल्याला लाभलेली आहे. पण आपण सेवक खूप स्वार्थी आहोत. मा कोटी साधते आणि मी कोटी हे करतो म्हणून एवढेच सांगून आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
धन्यवाद आदरणीय अध्यक्ष महोदय. आपण सुद्धा आजच्या प्रसंगी आम्हाला अध्यक्ष मार्गदर्शक व अनुभव, आपल्या परिसरातील अनुभव आणि मार्गदर्शनाच्या माध्यमातून आम्हाला आजच्या प्रसंगी खूप सुंदर असे विचार दिले. आपले पुनश्च एकदा धन्यवाद. आजची चर्चा बैठक या ठिकाणी समाप्त केल्याचे मी जाहीर करतो आणि यानंतर आजच्या बैठकीचे शेवटी टप्पा म्हणजे आभार. या ठिकाणी आपण सर्व भगवंत बाबा, आई आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले आणि खास करून बाया मंडळी या ठिकाणी हल्ले नाही आणि त्यांचे आभार मानणं गरजेचे आहे, नाहीतर राग मानून जातील म्हणून <laughs> नाही मजाक करतो. धन्यवाद. यानंतर आजच्या बैठकीचे आभार सन्माननीय बाबांचे सेवक राहुलदादा वंजारी हे आजच्या बैठकीचे आभार करतील अशी मी त्यांना.